हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळ सकाळ सगळी कामं आवरली आहेत आणि आता सुरुवात करायची आहे स्वयंपाकाला. 2-3 दिवसापासून आपल्याला टिफिन आहेत. पहिल्या दिवशी एकच होता आणि त्याच्यानंतर मग 2 टिफिन आहेत, पण ते टिफिन म्हणजे पूर्ण फुलफिल आहेत. टिफिन म्हणजे साधं घरचं जेवण, एकदम कमी ऑइली बनवायचे, जास्त तेलकट वगैरे नाही आहे आणि आपण जे घरात बनवतो तेच त्यांना पाहिजे. ते कुणासाठी काय हे मी सांगेलच तुम्हाला. पण चला आता स्वयंपाकाची तर सगळी तयारी झाली आहे. केकचं तर थोडंफार काम आहेच, केकचं काम आहे, त्याच्यामुळे मग स्वयंपाक एकतर पटपट उरकून घेते किंवा थोडीफार तयारी करून घेते. तर आता मी स्वयंपाकाची तयारी करून घेतली आहे, दाखवते. तर आता इथे आज मी बनवणार आहे काळ्या चण्याची उसळ. त्याच्यामुळे मग काळे चणे भिजवून छान शिजवून घेतलेत कुकरला. त्याच्यानंतर इकडे वरण जे आहे तर ते मी टोमॅटो आणि साधं वरण बनवायचे, टोमॅटो आणि लसूण टाकून शिजवून घेतले. इकडे पीठ मळून ठेवले. वरदसाठी मी भाजी आणि चणे आणि भाजी थोडीशी त्याला चणे फ्राय करून दिलेत आणि अजून बाकीची तयारी करायची. तर आज पातळ भाजीमध्ये काळ्या चण्याची उसळ आणि त्याच्यानंतर मग मेथीची सुकी भाजी बनवते. त्याचसोबत त्यांना सॅलड वगैरे सगळंच असतं. स्वामींची सकाळी सकाळी पूजा झाली आणि मंत्र कंटिन्यू चालू असतो. तर आता मला थोडंसं वरती जाऊन यायचं आहे, कारण आपल्या शेजारच्या ज्या काकू आहेत तर त्यांचे बाबा आहेत. एकदा मागे एका व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं होतं, त्यांच्यासाठी मी कढी घेऊन गेले होते आणि त्या काकू थोडं बाहेर गेल्या आहेत, त्यांची पुण्यात ट्रीटमेंट चालू आहे, त्याच्यामुळे काकू आणि काका दोघंही गेलेत. आणि बाबा जे आहेत तर ते एकटे आहेत. बाबा म्हणजे अगदी 85च्या पुढे वय आहे. तर त्यांच्यासाठी मला भाजी तर द्यायचीच आहे. त्यांचा जेवणचा टायमिंग 10:30 10:45 11 वाजेपर्यंत आहे. तर त्यांना मी भाजी तेव्हा देईल झाल्यावर, अजून भाजी झालेली नाही आहे, पण त्या बाबांकडे एक चक्कर मारून यायची आहे, कारण काकू सकाळीच गेल्या ते लवकर, त्याच्यामुळे. आणि येणार आहेत त्या लगेचच, पण त्या नाहीत तोपर्यंत मग त्यांची काळजी घेणं आपलं काम आहे आणि वयस्कर आहेत त्याच्यामुळे. तर चला आता बाबांकडे एक चक्कर मारून येऊयात. मारायला आलते, भाजी घेऊन येते मी थोड्या वेळाने. हा, 10:30 वाजता भाजी घेऊन येते मी. चालेल चालेल, ठीक आहे. तर बाबांचं वय झालंय आणि बाबा बसलेत शांत. म्हटलं त्यांना उघडायला नको किंवा जास्त त्रास नको म्हणून, आणि म्हणजे उठू नका म्हटलं. आली मी पुन्हा भाजी घेऊन. तर इकडे बघा काकूंची खूप छान झाडं आहेत आणि इकडे हा पुणा नाशिक हायवे अगदी बाजूलाच आमच्या. भारी क्लायमेट आहे. सगळं रेडी झालंय, भाज्या वगैरे, वरण भाजी, सुकी भाजी, पातळ भाजी आणि चपात्या किंवा फुलके तर नंतर करणार आहे. कुकरसुद्धा झालाय भात. पण सगळ्यात अगोदर 10:30 वाजून गेलेत घड्याळात आणि जे बाबा आहेत तर त्यांना 11 वाजता जेवायला द्यायचं असतं, म्हणजे त्यांचं टायमिंग आहे, तर त्यांना भाजी नेऊन देते.
चपात्या आणि सुकी भाजी काकूंनी बनवली आहे, कारण त्यांनी स्वतःसोबत सुद्धा नेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी मला सांगितलं की फक्त पातळ भाजी द्या म्हणून. मग बाबांना मी आता पातळ भाजी घेऊन जाणार आहे. म्हटलं भात न्यावा थोडासा, पण अजून कुकर थंड व्हायला थोडासा वेळ आहे, आवाज येतोय आणि बाबा गोळ्या वगैरे घ्यावे लागतात, त्याच्यामुळे आता मी पातळ भाजी घेऊन जाते बाबांसाठी. तर बाबांना रस्सा भाजी रोज लागते डेली आणि बाबांना दात नाही आहेत गेली 30 वर्षापासून, त्याच्यामुळे मग बाबांना रश्शाशी जास्त घेणं देणं असतं. तुमच्या भाजीमध्ये काय आहे हे बाबांना काहीच घेणं नाही आहे. त्याच्यामुळे मग बाबांना मी शक्यतो काकू बोलल्या की काय बनवाल ते फक्त रस्सा द्या बाबांना, आणि बाबांना पोट भरेल असं रस्सा लागतो, त्याच्यामुळे मग रस्सा थोडा जास्त द्यावा लागेल. आणि बाबांना सांगेल की आता तुम्ही जेवण करून घ्या, उशीर भरपूर झालाय. तर आता बाबांसाठी भाजी घेतली आहे मी आणि घेऊन जाणार आहे आता. तर चला आता तुम्हाला पण नेते माझ्यासोबत. हां, भाजी आणली आहे मी. जेवायचं आहे ना? जेवायचं का लगेच?
नाही, थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने.
हा, ते टेबलावर ठेवा.
हां, ठेवते ठेवते. बाकी ताट पाणी वगैरे
सगळं आहे आणि.
सगळं आहे ना? बर, इथं ठेवते, घ्याल तुम्ही. बाबा जाऊ द्या, त्रासाचं काही नाही.
तर आता मी घेतो.
हा तुम्ही घ्या, पाणी बिनी घ्या मग.
हा, बरं
हा जाते मी. घ्या आणि कुणी आलं तर शक्यतो उघडू नका, आणि जेवण झाल्यावर झोपून घ्या. गोळ्या वगैरे काढल्यात का?
बरं बरं. हा, आता घ्यायचं जेवणाच्या अगोदर.
गोळ्या बिळ्या काढल्यात तुमच्या? बरं बरं, घ्या मग, घ्या जेवण करून. मग 11 वाजायला आले, 10 मिनिटं आहेत आता बघा.
हा, जरा टाईम झाला आहे आपला.
घ्या जेवण करून. हा हा, बाबांना देऊन आले जेवायला आणि वयस्कर बाबा आहेत. आता पुन्हा चहा वगैरे नेऊन देईल 5 वाजता आणि मध्ये एखादी चक्कर मारेल, कारण वयस्कर आहेत आणि काकू नाही आहेत. काकू शक्यतो कुठे जात नाहीत, पण त्यांची काहीतरी डॉक्टरांकडे जायचं ट्रीटमेंट जी असते तर ती पुण्याला आहे डॉक्टर, मग त्या जात असतात तिकडे, त्याच्यामुळे. आणि आता 11 वाजत आलेत, मी पण जेवण करून घेते. तर थोडा थोडा पाऊस चालू आहे बाहेर आणि खूप छान वातावरण झालंय, जास्त ऊन नाही आणि पाऊससुद्धा ना असा थोडा थोडा येतो, जास्त नाही येत. आणि छान अशा चपाती फुलके म्हणू शकता बनवून घेतलेत. अगदी कमी ऑइलचं पाहिजे असतं त्यांना, पण मसाला परतवल्यामुळं चण्याच्या भाजीला थोडीशी तरी आली आहे, पण असं हरकत नाही. आज केकपेक्षा थोडंसं वेगळं टिफिनचं थोडक्यात दाखवलं मी. तर असं चला आता बघूयात काय काय होईल, तुमच्याशी नक्की शेअर करेल. वाजलेत जवळजवळ 12:30 आणि 2 वाजता टिफिन द्यावे लागतात. मी फार एक नंतर चपाती बनवायला घेते, पण आता आहो जेवायला येतील आणि चपाती झालेल्या नव्हत्या. सकाळी वरदसोबत मी 2 एक्स्ट्रा करून घेतल्या होत्या माझ्यासाठी, मग मी जेवण करून घेतलंय. आता वरद आला की सॉरी आहो आली की मग त्यांना जेवायला देण्यासाठी सगळ्याच करून घेतल्या.
भाज्या गरम करायला ठेवल्यात आणि टिफिन भरायची सगळी तयारी जी आहे तर ती करून घेतली इकडे. आणि भाज्या ज्या आहेत तर त्या गरम करते, म्हणजे मग एक 5-10 मिनटं गरम राहतात त्या. आत्ताशी 1:30 वाजलाय, 2 वाजता बरोबर त्यांचा लंच टाईम होतो त्याच्यामुळे. आणि इकडे बघू शकता सगळी टिफिन भरण्याची जी तयारी आहे तर ती मी केली आहे. आणि आज सगळ्या भाज्या वगैरे काढून घेतल्या छोट्या छोट्या पातेल्यांमध्ये आणि कढई वगैरे सगळं घासून ठेवलं. बाकी केकचंही थोडंफार काम जे होतं तर ते आवरून घेतलंय. चला आता टिफिन भरतानाचा व्हिडिओ तुम्हाला शॉर्ट व्हिडिओला येईल आणि कसे देते मी टिफिन आणि कसे येतात हे सुद्धा मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. आणि टिफिन कुठे जातात काय हेही मी सांगेलच. तर टिफिन कसे येतात हेही थोडक्यात सांगणार आहे. आणि कितीला देणार हे तर अजून काही ठरलंच नाही. तर तुम्ही म्हणाल ताई तू टिफिन देते आणि हे कसं ठरलं नाही, तर खरंच नाही ठरलंय. तसं म्हटलं तर मी म्हणेल तितके पैसे ते देतात सुद्धा मला, त्याच्यामुळे काही इतकं फारसं हे नाही. तर बघूयात आता टिफिन तर भरावे लागतील मला, तुमच्याशी शेअर करते. टिफिन भरून रेडी झालाय आणि मध्येच एक घोळ झाला होता. भाजी भरली आणि टिफिन बसवायला गेले आणि जे झाकण आहे ते डायरेक्ट आत गेलं. कदाचित माझ्याकडनं जोरात दाबलं गेलं असेल किंवा ह्या डब्यांचा हा प्रॉब्लेम होतोच. तर असो, ते शॉर्ट रीलमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. डबा भरतानाचा रील मी टाकलाच आहे आणि केलेली सुद्धा आहे व्हिडिओ. तर आता तुम्हाला दाखवते की डबे कसे देत. तर हे बघा सगळे टिफिन भरलेत आणि इथे सॅलड दिले. याच्यात आहे भात, चपाती आणि पातळ भाजी. यामध्ये सुकी भाजी आणि वरण दिले आणि 2 वाटीसुद्धा दिलेले आहेत. दुसरी डिशही दिली होती काल, पण त्यांनी ती म्हणजे वापरलीच नाही, त्यांना या बाऊलमध्ये जेवायला लागतं. आणि एक चमचा दिलेला आहे. तर जवळपास 2ला 10 मिनटं कमी आहे आणि आता ते घ्यायला येतीलच टिफिन. जवळच आहे माझ्या, त्याच्यामुळे त्यांना काही जास्त वेळ लागत नाही ना, अशी ताटातच भरून देते मी. आणि पुन्हा झालं की ते कशा पद्धतीत आणून देतात तेही तुम्हाला दाखवेनच मी पुढे. जेवण झाल्यावर टिफिन पूर्ण आलेले आहेत आणि टिफिन तर रिकामे आहेत, पण इकडे बघू शकता ताटं जी दिली ना तर ती अशीच येतात आपल्याला घरी, अगदी खरकटीच. आणि त्यामध्ये थोडं शिल्लकसुद्धा आहे, आता ते तर आपण घेऊ शकतच नाही, पण बघा या पद्धतीचे येतात. हेही मला साफ करावं लागतं. बाबा बसले का? पुस्तक वाचताय की काय? कशाच आहे कृतार्थ मी?
हे हा युजूला मिळाला नाही.
हे इथं मिळालंय काय ना मला वाटतं ना. हां हां हां. चहा पिले का? कप कुठे आहे?
हा, टेबलावर ठेवला इथे.
आतमध्ये का? आणू का?
हा.
मी वरातकडं पाठवला होता चहा.
हं.
म्हटलं चहा वरदकडं पाठवला होता ना, मला पाहुणे आले होते म्हणून. ते निघालेत वाटतं ना पुण्यावरून?
ठीक आहे.
हा निघालेत,
मला फोन आला का?
माहिती पण आलेत वाटतं, निघालेत. मगाशी 5:30 वाजता निघालेत का काय काय माहिती, मी येतील ते बरोबर. तर हा गुडू बच्चा अभ्यास करतोय, बघू शकता इथे. आणि वरदचा अभ्यास चालू आहे, इतकं छोटं छोटं लिहितंय. बघू दे ना तुझं हँडरायटिंग कसं आहे, तू कसं लिहितोयस.
नाही आहे माझं चांगलं हँडरायटिंग. नाही आहे माझं.
छान दिसतंय. त्याचा अभ्यास चाललाय. असा जर रोज अभ्यास केला तर मला किती छान वाटेल रे बाबू. है ना. तर चला आता वरद अभ्यास करतोय आणि मीही वरती जाऊन आले बाबांकडून. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आमची होती बचत गटाची मीटिंग, माझ्या लक्षातच नव्हतं. आणि 4 वाजता बायका आल्या आणि माझ्या घरीच होती. बायका आल्याच्या नंतर मग मला लक्षात आलं की आज आपली मीटिंग आहे, म्हणून मग चहा बनवला मी, बायकांसाठी पण बनवला. आणि वरद स्कूलमधनं आला की त्याला चहा बिस्किट वगैरे खातो कधी, तर त्यालाही खायचं होतं म्हणून बनवला. आणि मला बाबांकडे जायला झालं नाही, मग वरदला पाठवलं मी. बाबांना चहा घेऊन आणि कप घेऊन गेला होता, तर तो कप वरतीच होता. म्हटलं तू घेऊन जा आणि ठेवून ये, बाबा पितील, मी थोड्या वेळाने जाऊन घेऊन येईल तो कप. तर असं आता वरदचा अभ्यास चाललाय आणि मलाही संध्याकाळच्या जेवणाचं काहीतरी पाहायचंय. तर आज मी एक स्पेशल आखाड स्पेशल पदार्थ करणार आहे. जमलं तर त्याची छोटीशी रील नक्की शेअर करेल तुमच्यासोबत. ते आहेत गव्हाच्या पिठाचे घावणे आणि गुळवणी. तुमच्याकडे करायचे का नक्की सांगा, कारण माझ्या घरी माझी आई, आम्ही लहान होतो तेव्हा आषाढ महिन्यात हा नक्की पदार्थ केला जायचा, घावणे आणि गुळवणी, गव्हाच्या पिठाचे घावणे. कोणी बाजरीच्याही पिठाचे करायचे, पण मी गव्हाच्या पिठाचे करणार आहे. आणि बाबांनाही मला द्यायचे जेवण, त्याच्यामुळे बाबांनाही नक्कीच हा पदार्थ आवडेल. मी बाबांना सांगितलं नाही आहे तसं मी तुम्हाला देईल म्हणून, पण मी आता तो पदार्थ आज बनवते आणि त्याची रीलही करील, तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला हा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका छानशा नवीन व्हिडिओला.